नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संचलित प्रतिभाताई पवार प्राथमिक माध्यमिक विद्यालय आणि हौसाबाई सोपानराव कामटे ज्युनियर कॉलेज येथे बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तथा वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदर कामटे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर प्रसंगी बोलताना जालिंदर कामटे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची न्यायाची भावना, सर्व धर्मातील लोकांच्या बद्दल आदर आणि देशभक्ती लाखो लोकांना प्रेरणा देत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे इतिहासातील सर्वात प्रतिष्ठित आणि आदरणीय व्यक्ती होते. एक योद्धा आणि राष्ट्रनिर्माता म्हणून शिवाजी महाराजांचा वारसा भारतीय इतिहासात, विशेषतः महाराष्ट्रात खोलवर रुजलेला आहे. शिवाजी महाराजांचे नेतृत्व, लष्करी रणनीती आणि दूरदर्शी कारभाराचा भारतीय इतिहासावर खोलवर परिणाम करणारे आहे. योद्धा, राजा आणि राष्ट्रनिर्माता म्हणून त्यांचा वारसा पिढ्यांना प्रेरणा देत आहे. प्रतिभाताई पवार प्राथमिक तसेच माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराज तसेच मावळ्यांच्या वेशभूषा परिधान करत पोवाडे गात विद्यालयाच्या परिसरात जय शिवाजी जय भवानी घोषणा देत परिसर दुमदुमून सोडला. सदर प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य भानुदास रिटे, मुख्याध्यापिका सुरेखा कोलते, पर्यवेक्षक हेमंत जाधव, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य भानुदास रिठे यांनी केले. सूत्रसंचालन श्री बांगर सर यांनी केले आणि आभार श्री वसेकर सर यांनी मानले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.